नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर हे मंदिर बघितल्या बघितल्या बऱ्याच जणांना ओळख म्हणजे बऱ्याच जणांनी ओळखलं असेल हे मंदिर कुठलं आहे. तर तर हे मंदिर आहे देहूतलं गाथा मंदिर. तर खूप छान असे हे मंदिर आहे, एकदम खूप असं म्हणजे शब्दात सांगता येणार नाही एवढं छान असं हे मंदिर आहे. तर हे गाथा मंदिर म्हणजे जे तुकाराम महाराजांनी गाथा लिहिल्या होत्या ना, तर त्याच गाथा इथं पूर्ण असं हे मंदिरांच्या आतमधून भिंतींवरती पूर्ण गाथा अशी ही कोरली गेली आहे, म्हणजे लिहिलेली आहे. तर त्याच्यामुळेच ह्याला गाथा मंदिर असे म्हणतात. आणि खूप छान असं हे वातावरण होतं, मस्त आजूबाजूचं वातावरण वगैरे खूप छान होतं. तर बरेच जण आता ना इथं येतातच असं फिरण्यासाठी, म्हणजे फिरण्यासाठी पण खूपच छान असं हे इथलं वातावरण आहे. तर म्हणलं चला आतमधून पण मी तुम्हाला शूटिंग म्हणजे आतमधलं पण तुम्हाला मी दाखवणार होते, जी गाथा पूर्ण असं भिंतींवरती लिहिलेली होती ते. पण आतमध्ये कॅमेरा काय अलाउड नव्हता, म्हणजे मोबाईलच अलाउड नव्हता फोटो वगैरे काढण्यासाठी. तरीही लोकं फोटो काढतच होते. पण तिथले जे म्हणजे होते ना पुजारी वगैरे ते होते, तर ते ओरडत होते. म्हणलं चला ठीक आहे. तर त्याच्यामुळं मी काय मधलं शूटिंग घेतलेलं नव्हतं, इथपर्यंत शूटिंग घेतलं. त्याच्या पुढं मला पण ओरडा बसला, कारण आतमध्ये मोबाईल कॅमेरा वगैरे काहीच नव्हता त्याच्यामुळे. तर एक तुकाराम महाराजांची मूर्ती पण एकदम अशी प्रचंड खूप मोठी अशी ही तुकाराम महाराजांची मूर्ती एकदम मंदिराच्या अशा समोर आहे. आणि अशी ही पूर्ण ना भिंतीवर दोन मजली भिंतींवरती पूर्ण गाथा अशी ही लिहिलेली आहे. तर खूप छान असं हे मस्त वाटत होतं, खूप छान वाटत होतं. आणि आज रविवार असल्यामुळे ना खूप जास्त अशी ही गर्दी होती आणि आत्ताच आषाढी वारी झाली त्याच्यामुळे. तर चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू पहा.
इकडे.
पत्ते.
स्वराज थांब तिथं.
किती हत्ती आहेत रे? हत्ती किती? दोन. किती? एक दोन, एक दोन. हो, कोण नाही.